चला, नमस्कार मित्रांनो, रणजित बर्गे यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. सकाळचे 7 वाजलेत आणि आज आपण चाललोय सुंदर अशा सुधागडवर. आपल्याला माझ्या मागे दिसतोय तो सुंदर असा सुधागड. आपण आलेलो दर्यापूर या गावामध्ये आणि इथे बघू शकताय किती पार्किंगला गाड्या लागलेल्या आहेत. आपल्याला जायचं आहे.
पालीपासून 12 किलोमीटर असलेल्या सुधागड म्हणजेच भोरपगड या किल्ल्यावर आज मी चाललो एकटा.
सकाळचे 7:30 वाजलेत आणि वातावरण इतकं सुंदर आहे. बरेच लोक, इतक्या प्रचंड अशा गाड्या लागलेल्या आहेत. सुरुवातीला रस्त्यावरून येताना असं वाटलं की मी एकटाच आहे, पण इतक्या मोठ्या मोठ्या गाड्या लागलेल्या आहेत की जबरदस्तच. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानीचा विचार केलेला हा गड खूप भारी वाटतंय बघायला. फर्स्ट टाइम आज मी चाललो एकटा. बघूया एकट्याने जाण्याची मजा काय असते.
पार्किंगला एवढ्या गाड्या का लागल्या आहेत याचं कारण मला थोड्याच वेळात समजलं. म्हणजेच रायगडचे 100 ते 150 कार्यकर्ते इथे पहाटेपासून मेहनत घेत होते.
काय सिमेंट आहे का? सिमेंट
सिमेंट आणि रेती.
गडावरील शिवमंदिराच्या कामासाठी हे सर्व कार्यकर्ते सिमेंट, वाळू आणि लोखंडी पोल हे सर्व घेऊन वरती घेऊन जात होते. दर रविवारी ह्यांचं एक कार्य चालू असतं, जबरदस्तच. हे सर्व काम बघून मी एकदम चकित झालो.
बघू शकताय रायगड या संस्थेचं सुधागडवर चाललेलं कार्य. इथं चालताना सुद्धा दम लागतोय, पण ही माणसं, ही मुलं या मोठ्या मोठ्या गोणी आणि मोठे मोठे पोल वरती नेत आहेत. चला,
ट्रेकिंगसाठी तर हा किल्ला एकदम जबरदस्त आहे. जंगलातून जाणाऱ्या पायवाटा आणि अधूनमधून असे लोखंडी जिने, एक वेगळीच मजा येते. असे गड चढताना कधीच थकवा लागत नाही, उलट खूप मजा येते.
भारी असा हा गड आहे आणि खूप अशा विविध प्रकारच्या इथं सुधारणा सुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळे एक वेगळा अनुभव येईल या गडावर जाण्याचा.
या शिड्यांचा इतका उपयोग होतोय वरती जाण्यासाठी, काय सांगू शकत नाही. जबरदस्तच.
गडाच्या दक्षिणेकडून दर्यापूर गावाकडून तुम्ही आलास तर या शिड्या तुम्हाला लागतील. या शिड्यांचा गडावर चढण्यासाठी खूपच उपयोग होतोय. पहिले याच ठिकाणी काताळावरच्या छोट्या छोट्या शिड्या आपल्याला दिसतील, पण याच ठिकाणी आता या मोठ्या मोठ्या शिड्या आपल्याला खूप मदत करतात.
चालताना सुद्धा इतका दम लागतोय या रस्त्यावर. आणि ही मुलं बारायगड या संस्थेची मुलं खांद्यावर पोल नेत आहेत. आत्ताच एका व्यक्तीकडून ऐकलं, 3 टन वाळू आणि हे लोखंडी पोल हे घेऊन ते वरती चालले. प्रत्येकाला दिलेली जबाबदारी ती वेगवेगळी असते. सुंदर अशा निसर्गरम्य अशा पायवाटेवर या गडावर जाण्याचा मार्ग आहे. एक वेगळा अनुभव वाटतोय. फर्स्ट टाइम आज एकटा चाललोय, म्हणलं बघूया एकटा जाण्याचा अनुभव काय असतो. अर्धे एक तास पायवाटेने चालल्यानंतर आपल्याला ह्या दगडी पायऱ्या लागलेल्या आहेत.
खरंच हा गड खरा ट्रेकिंगसाठी आहे. एक वेगळीच मजा येते. जिथं मला चालताना सुद्धा दम लागत होता तिथं रायगडची दोन मुलं छत्रपती शिवाजी महाराजांची गाणी गात गात खांद्यावर पोल घेऊन वरती येत होती.
मला कुठनं ताकद येते तुमच्याकडे काय काय
छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याला हाच खरा वारसा दिलाय.
म्हणताय ताकद कुठून येते?
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन कुठलंही काम हातात घ्या, ते यशस्वी होणारच.
चालताना दम लागतो.
हा संदेश मला यातून मिळाला. खरंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावात हीच खरी ताकद आहे. त्यांनी आपल्याला हाच संदेश दिला.
गडाच्या अंतिम टप्प्यावर.
क्या बात
आपण आता पोचलेलो आहोत आणि आपल्याला शेवटच्या अशा ह्या पायऱ्या लागलेल्या आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती साजरी होते. अशा या जयंतीला आपण संकल्प करूया की त्यांचे विचार सर्वांनी आचरणात आणले पाहिजेत, तर हा समाज पुढे जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला स्वराज्याची राजधानी करण्याचं ठरवलं होतं, पण काही कारणाने ती होऊ शकली नाही. पण हा किल्ला खरंच स्वराज्याच्या राजधानीसारखाच आहे. खूप सुंदर, खूप बलाढ्य,
आपण आता चाललोय चिलकती बुरुजाकडे.
जबरदस्त.
खूप सुंदर असा हा बुरुज आहे.
गडावर वरती आल्यावर मी पहिल्यांदा निघालो चिलकती बुरुजाकडे. दक्षिणेच्या बाजूला असलेला हा बुरुज खूपच सुंदर आहे. बुरुजाच्या वरती आणि बुरुजाच्या खाली आपल्या दोन्ही ठिकाणी फिरता येते. खाली जाण्यासाठी एक छोटीशी चोरवाट केलेली आहे. या वाटेने आपण बुरुजाच्या खाली जाऊन सगळा परिसर निहाळू शकतो.
आपण आहोत आत्ता चिलकती बुरुजावर. खूप सुंदर असा हा बुरुज आहे. बघा, सुंदर असा बुरुज लागतो.
बुरुजाच्या वरती जाऊन एक सुंदर असा फेरफटका मारला. सुधागड ट्रेकिंगचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. पुढल्या भागामध्ये आपण शिवमंदिर, भोराईदेवी मंदिर, महादरवाजा, पंत सचिववाडा आणि टकमक टोक आणि बऱ्याच अशा गोष्टी बघणार आहोत.
मी बा रायगड परिवाराचा सदस्य ओमकार पुजारी. आज आमची मोहीम होती सुधागड शिवमंदिर संवर्धन मोहीम होती. तर आम्ही मंदिरासाठी लागणारे 250 ते 300 पोती वाळू, सिमेंट वर घेऊन आलो खांद्यावर. आम्ही सगळे सहकारी मित्र, तसेच 4 पोल त्यासोबत राहणारे, मतलब मंदिराला आधारस्तंभ होणारे 4 पोर आणले. आणि त्यानंतर आमच्या असं बऱ्याचशा मोहीम चालू असतात की जेणेकरून आम्ही सह्याद्री हिंडू शकतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो वारसा आहे तो आम्ही जपू शकतो, तेवढा आम्ही प्रयत्न करतो जपण्याचा.